मावा माफियांचा अंत! संतोष खाडे यांचा तंबाखू मावा माफियांवर धडक छापा. ₹2,08,000 किमतीचा मुद्देमाल जप्त. मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करून 2,08,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून चार आरोपी जेरबंद. कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पोलीस पथकाची कामगिरी. अहिल्यानगर शहरात गुन्हेगारांचा सुगंधित ऑपरेशन. अवैधरित्या तंबाखू मावा तयार करणाऱ्या कारखान्यावर पोलिसांचा धडक छापा. 17 जुलै 2025 रोजी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकाने गुप्त बातमीदाराच्या मदतीने महात्मा फुले रोड, माळीवाडा येथील पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला. चौकशीत समोर आले की श्याम पांडुरंग मोकाटे, कैलास बबनराव मोकाटे, सुभाष गुलाबराव डागवाले आणि राहुल सुधीर पारधे हे आरोपी सुगंधित तंबाखूमध्ये सुपारी मिसळून इलेक्ट्रिक मशीनवर मावा तयार करत होते. पंचांसमक्ष करण्यात आलेल्या झडतीतून 36 किलो सुगंधित तंबाखू, 19 किलो तयार मावा, दोन मोठ्या मावा मशीन, एक लहान मावा मशीन असा एकूण 2,08,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त झाला. सदर प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम 123, 223, 274, 275(3) अंतर्गत गुन्हा दाखल, चौघेजण जेरबंद आणि पुढील तपास सुरू आहे. शेवटी धोकादायक तंबाखू मावा माफियाही पोलिसांच्या जाळ्यात. असंख्य अपडेटसाठी Star India 1 न्यूजला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.